शेतकरी मित्रांनो, बघू शकता एक ऑटो कंट्रोलर आहे, म्हणजे जेणेकरून दोन फेज जर लाईन आली तर ते ऑटोमॅटिक दोन फेजवर चालणार आणि तीन फेज जर आली तर ते ऑटोमॅटिक थ्री फेजवर चालणार. तर बघू शकता ते अशा प्रकारे असतं. इथं बटन पण दिलेले आहेत, टू फेज आणि थ्री फेज, म्हणजे दोन फेजवर जर लाईट आली तर दोन फेजवर चालणार, थ्री फेज जर लाईट आली तर थ्री फेजवर चालणार. आणि वरती बघू शकता इकडे इंडिकेटर पण दिलेलं आहे. जर दोन फेजची लाईन आली तर दोन फेजची जर लाईट आली तर दोन फेजचं इथं इंडिकेटर लागणार आणि जर व्होल्टेज लो असेल तर व्होल्टेज लोचं इंडिकेटर दाखवणार आणि त्याच्यानंतर तीन फेज जर फुल आले असतील तर तीन फेज फुल दाखवणार. तर इकडे खाली बघू शकता अशा प्रकारे याची कंडेन्सरची जोडणी असते. तर मी एकदा याला ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आतून याची वायरिंग केलेली असते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा.